चला तर मित्रांनो, सगळे आल्यात. चला, दोघे तिघे नाही आले पण येऊन जातील ते. ठीक आहे. आता सगळ्यांना माहीतच आहे की आता दोन तीन दिवसानंतर आता एकतीस डिसेंबर येणार आहे, तर आपल्याला एकतीस डिसेंबरला आता मटणाची पार्टी करायची आहे. ठीक आहे. तर आपला ग्रुपच आहे नाही का. आताच आपण होळीला पार्टी केली, त्याच्यानंतर पोळ्याला पार्टी केली, आता एकतीस डिसेंबर येत आहे, त्याच्यामुळे एक पार्टी आता जमवून टाकून. तर मी आता आपल्या जे ganya भाऊ आहेत ते पार्टीचे आता मेन आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सुरुवात करावं आता मीटिंगचं, म्हणजे नियोजन वगैरे आता कोणाकडे काय द्यायचं, कसं नियोजन करायचं ते आता ganya भाऊ सांगतील. ठीक आहे ganya भाऊ, सुरुवात करा आता. चला मग मित्रांनो, हं आता आपल्याला एकतीस डिसेंबर येत आहे, त्याच्यामुळे आपल्याला पार्टी करायची आहे. हं? त्याच्यामुळे आता आता मी मेन आहे. हं? तर आपण आता होळीला पार्टी केली होती, पोळ्याला पार्टी केली होती. तर मला काय म्हणायचं आहे, आता काय झालं होतं त्याच्यामध्ये मी आणि मन्या दोघे जण आम्ही अरेंजमेंट करतो. आता मेन आहे याचा अर्थ सगळं आम्हालाच करावं लागेल का? काही जण येतात नुसते खातेत आणि परतात घरी. हं, कोणताही बहाणा करतात, काम आहे, धंदा आहे, हे आहे, ते आहे. आम्हालाही कामं राहतात ना बापू. त्याच्यामुळे आता जो करू लागेल तो पार्टीत येईल, नाही तर बाकीच्याला पुरा कॅन्सलच करून टाकतो. बाकीचे दुसरे मित्र बहुत आहेत, बहुत जण यायला तयार आहेत पार्टीमध्ये. त्याच्यामुळे जो आता पार्टीमध्ये काम करू लागेल त्यालाच बोलवायचा, नाही तर कोणाला बोलवायचं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आता मी मेन आहो तर मीच जमीन का सगळं, तांदूळ मीच आणतो, मसालाही बनवून मीच आणतो, मटणही मीच घेऊन आणतो, आणि सगळं तेल तिखट मीठ वगैरे सगळं मीच आणतो. गाडीत पेट्रोल लागला, पाणी लागला, सगळं हे ते लागला. आणि अजून तिसरी गोष्ट म्हणजे आता पार्टी म्हटल्यानंतर पैसे लागतीलच ना. हां, खूप जण कसे राहते, आता पैसे देतो देतो म्हणते आणि ठेव ना भाऊ तुझे देतो ना, दोन तीन दिवसांनी देतो ना, असं मस्त खाऊन टाकते. खाऊन झाला का परत येत घरी, मग पैशाचं नावच नाही घेत. ते आता फुकट भेटते का? मटण कुठून जर घेऊन आणतो म्हणलं तर फुकट भेटते का? पैशाने घ्यायला लागते. त्याच्यामुळे उधारी पाधारी चाले नाही. मग ते बोकांडी कोणावर बसते? माझ्यावरच बसते. लक्षात आलं? तर मागच्या होळीची पार्टी अजून आता कोणाकोणाचे पैसे दिले नाही आणि विचारायला गेला तर मग खाल्लून का, घेतलून का, देतो ना भाऊ, उद्या देतो, परवा देतो, धान निघू दे, असं काही चाले नाही. त्याच्यामुळे जो आता बरोबर ज्याचा हिशोब असेल किंवा जो काम करू लागेल तो पार्टीमध्ये येईल, नाही तर या वर्षीची पार्टी कॅन्सलच करून टाकायचं. नाही तर मी एकटाच करतो, नाही तर आम्ही दोघे मिळून करून. लक्षात आलं? त्याच्यामुळे ही बैठक बोलवली आहे. हो ganya भाऊ, तुझी गोष्ट बरोबर आहे. सांग बरं आता कोणाकोणाला जे पैसे नाही दिले त्याला बिलकुल काढून टाकायचं, हं? आणि जे काम करून नाही लागले त्याला ठेवायचं नाही बिलकुल. असे फुकट काय का फायदा या पार्टीमध्ये? चला येतेत फुकट खातेत ना परत, एक येतेत फुकट खातेत ना परत. त्याच्यामुळे नाव सांग बरं, कोण कोण आहे त्याचं नाव सांग, काढून टाकून या पार्टीतून. मग दोन्ही भाऊ, आता मागच्या तू होळीची पार्टी झाली तर पैसे दिलास का तू? हं, देतो देतो म्हणलास, मग ते आठवणी विसरले सर तुझी. दोन तीन वेळा तुला विचारलं तर खाल्लो का, घेतलो का, देतो ना, गावातून परून गेलो का, अशा गोष्टी करत होतास तू. हं? आता तूच नाही दिलास, तुलाच म्हणत आहो ना मी, आता तुलाच काढू का पार्टीमधून सांग, आता तू सांग बरं. अरे हो वाटते माझेच तर पैसे द्यायचे आहेत वाटते. बरं बरं देतो देतो, उद्या देतो की नक्की देतो, या पार्टीचे देतो ना, मागच्या पार्टीचे देतो. ठीक आहे ठीक आहे, काही चिंता नको करू का तू, का आपला घरचा माणूस आहेस का, मी का वेगळा माणूस थोडीच आहो. देतो ना पैसे, देतो देतो. हां, अजून एक गोष्ट, आता मागच्या पार्टीमध्ये काय झाला होता, काही जण वेळेवर आले आणि तेही मस्त दारू हे ते घेऊन आले. हं, त्याच्यामध्ये देशी दारू आणले काही जणांनी, काही विदेशी दारू आणले, काही मोहाचे आणले. हं, ते मग वेळेवर मस्त पेले, त्याचाच पाणी यूज करत जात आणि सगळं त्याचाच आणि त्याचेच पिसं उचलू उचलू खात जात. त्याच्यामुळे काय झाले, दोघा तिघाची फायटिंग झाली. हं, त्याच्यामुळे मग ते मटण खाणं वेगळी गोष्ट राहिली आणि मग ते फायटिंगमध्येच पूर्ण तो दिवस चालला गेला, अर्धे मटण तसे फेकण्यातच गेले. त्याच्यामुळे आता यावेळेस तसे मड्डी लोकं चालणार नाही आणि तसे लोकं यावेळेस आता पार्टीतून काढून टाकायचा माझा माझा विचार आहे. हां, लक्षात आला?
कोणाला म्हणतायस बे तू? डायरेक्ट नाव घेऊन बोल ना बे, मलाच म्हणतायस ना तू. आता का मी एकटाच पेलो का? न पेलो तर का झाला? हा, पार्टी म्हणल्यानंतर दारू हे ते पेना किना राहतेच ना, बिना पेल्यानंतर ते का पार्टी हो का बे? हं? त्याच्यामुळे आता तेवढं ॲडजस्ट करावंच लागते पार्टी म्हणल्यानंतर बापू. हं, डीजे डीजे बीजे राहते तर दारू पेल्याशिवाय नाचण्यात दम राहते का काहीतरी? तर त्याच्यामुळे थोडंसं नाव घेऊन तर बोलत जा तू, असं इनडायरेक्ट नको बोलू. हं, असा आरोप नाही लावायचा कोणावर, असा चांगली गोष्ट नाही आहे.
तो आरोप नाही लावता, गोष्ट बरोबर आहे. मागच्या वेळेस तू का केला होतास? मस्त पेलाच. एक तर तुझ्या रा उभा राहण्याची तुझ्या शक्ती म्हणून होती हं, त्याच्यामुळे एवढा पेलाच, एक खाल्लाच नाही, घेतलाच नाही, तर पूर्ण पार्टीचा खराब करून टाकलास हं. आणि त्या रम्यासोबत तू फायटिंग खेळलास आणि पूर्ण मटणही सांडवून टाकलास हं. त्याच्यामुळे आता असं चालणार नाही, लक्षात आलं ना? आताही कुठून पिऊन आलास का पिऊन आलास का, हात स्वतः थोबाड फुटलाय तुझा. त्याच्यामुळे तुला काढायचाच विचार आहे यावेळेस, तुला आम्ही ठेवूनच नाही, नाहीतर एक तर तू राह नाही तर मी राहतो, समजला?
आता पहा ganya भाऊ, दुसरे मित्रच नाहीत मला, तुमच्याशिवाय कोण आहे का? यावेळेस नाही पेत घे झाला, पेन तरी थोडीशीच पेतो, जास्त आता पेत नाही ना मी, धिंगा धांगा करत नाही, चुपचाप अं, खातो आपलं न घरी जातो. ठीक आहे.
आणि तू बंडा बे नुसतं हिरोसारखं नको वागत जाऊ हं. तू पार्टीमध्ये जर ने नेहमीचंच काम आहे, नुसतं मोबाईलवर लागून राहतेस हं, नुसतं गर्लफ्रेंडसोबत बोलत राहतेस आणि ते मग काम कोण करणार बे? मी एकटाच करू का? हं? सगळे तुम्ही खावा घेवायला याल, मी एकटाच करत राहू का मी? हो बरोबर आहे ना बांडा, तू मागच्या वर्षी काहीच कामं नाही केलास हं? बरोबर आहे. मागच्या वर्षी भेटा तुला मसाला करून आण म्हणलं तर आणलास का बे? हं, बरं आलास इकडे तिकडे, नुसतं काही कामाचं नाही तुले, तूही नको राहू पार्टीमध्ये, नाही राहिलास तरी काही बिघड नाही. भाऊ मला सगळेच कामं सांगा, सगळेच कामं करतो मी, पण भांडे घासत नाही आपण हं. मला ते कामं नको सांगा, बाकी कोणते कामं सांगा लागेल असतं, पण भांडे नाही घासत बाबा आपण. बाबा तू हिरो आहेस ना बे, काय भांड्याला हात लावशील ना? मग मग कलेजा मागतेस मस्त हां, आणि लेग पीस पाहिजे तुला, अमका ढमका पाहिजे, असंच पाहिजे तसंच पाहिजे, आणि तर्री पाहिजे, समजलास? फक्त भांडे घासायला तुला लागते नेट हां, बाकी मग मोबाईलवर तिकडे मस्त लागून राहतेस गर्लफ्रेंडसोबत दोन दोन तीन तीन तास, एका कामाला हात नाही लावस आणि असे चवणबाजा नाही चालत बाबा इथे, याचं असं ले नाही तर नको येऊ. भाऊ अजून ते माझ्याकडे ते मसाल्याचं वगैरे नको द्या, कारण मग घरी वगैरे नेला तर माझी माय बोंबलते, मस्त मस्त शिव्या देते मला हां, तर त्याच्यामुळे दुसरा कोणताही काम द्या, ते भांडे घासाचा आणि ते मसाले बनवायचा वगैरे नको द्या, बाकी मग कोणताही काम द्यायला लागेल तर मग करतो. अं, असं मी का नाही म्हणतो थोडेच काम, मी आता पैशा पिशाचा व्यवहार बरोबरच आहे, त्याच्यामुळे हे दोन कामं सोडून मला द्या, समजला? बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं मग पार्टी कुठे करायची ते सांगून द्या, कारण आता मागच्या वर्षी आमच्या घरी गेलो होतो पण माझ्या आजी बोंबलते, कारण त्यावेळेस आता तुम्ही डिंगा केला होता, तर आता नाही जमे बाबा, तर पार्टी आता स्थान बदलावं लागेल आपल्याला, कोटी करून सांगून द्या तुम्ही. मी काय म्हणतो का नाही भाऊ, येतच केलं तर काय होते? हा चांगली जागा आहे तरी आणि वातावरण चांगलं आहे. तुम्ही काय म्हणता मित्रांनो? हो हो चांगलं वातावरण आहे, चालते चालते, येतच करून टाकून सगळे.
हो हो ठीक आहे ना, ठीक आहे ठीक आहे.
हां तर मित्रांनो आता कोंबड्या आणायची व्यवस्था माझ्याकडे, ठीक आहे. आणि मन्या काय आणल, मन्या मसाला बनवून आणल, सगळ्याच किराणा वगैरे मसाला वगैरे सगळ्या मन्या आणल. आणि त्याच्यानंतर जो पाण्याची व्यवस्था आहे, हं, पाण्याची व्यवस्था हा अं, तू करशील गजरी भाऊ हं, ठीक आहे. आणि तू हिरो तू कोणता काम करशील? तर तू एक काम कर, तू त्या जंगलातल्या काड्या घेऊन आणशील हं, म्हणजे स्वयंपाक होतपर्यंत काड्या पुरल्या पाहिजे, एवढ्या काड्या आणशील, ठीक आहे. आणि मी कोणता काम करू बे? मला तर काम सांगा थोडासा. हां डोने भाऊ तुझा एक काम आहे, सर्वांकडून तुला आता पैसा जमा करायचा आहे, लक्षात आहे ना? तुला व्यवहार आता तुझ्याकडे राहील, पैसे जमा करून माझ्याकडे देणे आणि मग जे काम आता वेळेवर सांगून ते करावं लागेल, ठीक आहे. मग पाहू आता एकतीस तारखेला भेटू मग सगळे, ठीक आहे. चला मग ठीक आहे मित्रांनो, एकतीस तारखेला भेटू, ठीक आहे. चला गुड नाईट.